नमस्कार, आर के न्यूजतर्फे मी राजेश धनराळे सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत करतो. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. जळगाव जिल्ह्याभर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी खासदार संजय राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी आज पाचोरा येथे मेळाव्यासाठी उपस्थिती दिली. या मेळाव्यासाठी पाचोरा येथे शिवसेना उबाठा गटाच्या सर्वच तालुक्यांच्या नेत्यांनी आवर्जून संजय राऊत सोबत उपस्थिती दिली. यासह निर्मल ग्रुपच्या नियोजनाचे येथे कौतुक करावे लागेल तेवढे थोडेच. पोलीस प्रशासनानेही रहदारीसह इतर चोख बंदोबस्त ठेवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करून सौ वैशालीताई आणि संजय राऊत यांनी मुख्य भाषणाला सुरुवात केली. या मेळाव्याच्या सुरुवातीला अगोदरच शेकडो कार्यकर्त्यांचे प्रवेश झाले. कार्यकर्त्यांची संख्या अधिक असल्यामुळे कार्यक्रमात दिरंगाई होऊ नये म्हणून ते प्रवेश थांबवण्यातही आले. सौ वैशालीताईंनी कार्यकर्त्यांपुढे आपले मनोगत व्यक्त करताना सर्वात प्रथम म्हणाले, मला राजकारणात यायचं नव्हतं. माझ्या घरातलाच माझ्या वडिलांना पक्षाने जे दिलं ते भरपूर काही होतं. माझ्या वडिलांनी निष्ठेने या पक्षाचं काम केलं आणि यासह किशोरआप्पांना नगराध्यक्षापासून तर थेट आमदारकी देऊ केली. पण त्यांच्या गद्दारीने माझ्या परिवाराला जो डाग लागला तो मला पुसण्यासाठी मला परत तात्यांचे विचार आणि हवालदिल झालेल्या शिवसैनिकांसाठीच मला करण्यात यावे लागले. या गद्दाराने जो भ्रष्टाचार केला, प्रशासनिक व्यवस्थेकडून जो आर्थिक लाभ घेतला, यासह कार्यकर्त्यांकडून जी टक्केवारी घेऊन जी कालिक आमच्या परिवाराला पोचली आणि आपली जी श्रीमंती वाढवली त्याची चौकशी का होत नाही? या मेळाव्यात हा प्रश्न विचारण्यात आला. शिवसेनेच्या या क्रांतीची मशाल खास या गद्दाराला, भ्रष्टाचारीला, टक्केवारी घेऊन निकृष्ट कामं करणाऱ्याला जाळण्यासाठीच मी उचलली आहे. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे वैशालीताई सूर्यवंशी आणि संजय राऊत यांनी दोघांनी या गद्दारांना जाळण्यासाठीच आम्ही मशाल उचलली आहे. बघूया माननीय खासदार संजय राऊत व सौ वैशालीताई सूर्यवंशी काय म्हणाले.
साहेबांना आज इथे येऊन सगळ्यांचाच हिशोब घ्यायचा आहे, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. बांधवांनो, हा निष्ठावंतांचा जनसागर बघून माझं मन खरोखर भरून आलंय. जे गद्दारी करून गेले ते इतिहासाची जीर्ण पानं होती आणि आता समोर जे आहेत ते इतिहास घडवणारे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आणि या निष्ठावंतांच्या हातात हातातली जी मशाल आहे त्या मशालीने येणाऱ्या विधानसभेत हे गद्दारीचं पाप जे आहे ते जाळायचं आहे.
ही मशाल इतिहास घडवणार आहे. बांधवांनो, या पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेनेची बांधणी शिवसेना प्रमुखांच्या कडव्या शिवसैनिकांनी, निष्ठावंत शिवसैनिकांनी लाठ्या काठ्या खाऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये खडतर परिश्रम घेऊन उभारणी केली. सत्ता नसल्यामुळे प्रचंड हाल अपेष्टा सहन करून त्यांनी संघटना जिवंत ठेवली. पुढे शिवसेना प्रमुखांच्या विचाराने प्रेरित होऊन तात्यासाहेबांनी शिवसेनेत प्रवेश केला. तात्यांच्या प्रेमापोटी साहेबांनी पाचोऱ्यात ऐतिहासिक सभा घेतली आणि या सभेला प्रचंड असा जनसमुदाय त्या काळात उसळला होता. तात्यांच्या रूपाने या शिवसेनेला एक नवीन ऊर्जा मिळाली आणि शिवसेनेचा पहिला आमदार या या मतदार पाचोरा भडगाव मतदारसंघाला मिळाला. एक नवीन दिशा मिळाली आणि दहा वर्ष विजयाची घोडदौड चालू राहिली. मग ते बाजार समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, सगळ्याच ठिकाणी शिवसेनेचा जो भगवा आहे तो डौलाने फडकू लागला. तात्यांच्या नेतृत्वाखाली निष्ठावंतांची मोठी फौज उभी राहिली आणि खेडोपाडी गल्ली बोळात अगदी तात्यांनी शिवसेनेचं जाणं जाळं जे आहे ते विणून काढलं. सर्व काही सुरळीत चालू होतं, परंतु मध्ये पाच वर्ष वर्षाचा खंड पडला आणि पुन्हा दोनदा शिवसेनेचा आमदार या मतदारसंघाने निवडून दिला. आमच्या घरात दोन वेळा आमदारकी दिली, मान सन्मान दिला आणि या नगराध्यक्ष या नगरपालिकेचं नगराध्यक्षपदही आमच्या घरात दिलं. मग शिवसेनेने एवढं सगळं काही देऊन सुद्धा संघटनेशी बेईमानी कशासाठी, हा प्रश्न माझ्या समोरच नाही तर या संपूर्ण मतदारसंघातील प्रत्येक बांधवाच्या मनामध्ये पडला. तात्यासाहेब जर असते तर तात्यासाहेबांनी हे सहन केलं असतं का? तात्यासाहेबांनी कदापि हे सहन केलं नसतं. मी वारंवार माझ्या भाषणात या गोष्टी बोलत असते, कारण की तात्यासाहेबांनी हे खरोखर सहनच केलं नसतं गद्दारीचा प्रकार. उद्धव साहेबांचा विश्वासघात करणे आणि निष्ठावंत शिवसैनिकांना वाऱ्यावर सोडले आणि हे मला तात्यांची लेक म्हणून मला अजिबात सहन झालं नाही.
खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मला राजकारणात यायचंच नव्हतं, मला तसा राजकारणामध्ये रसही नव्हता, पण मला हे सगळं असह्य झालं आणि म्हणून मी राजकारणात सक्रिय झाली आणि ठरवलं की काहीही झालं तरी चालेल, पण तात्यांचा जो काही मार्ग आहे तो मार्ग आणि तात्यांची जी काही विचारधारा आहे ती सोडायची नाही हे मी ठरवलं. आणि मग शेवटी मातोश्रीवर जाऊन उद्धव साहेबांचे हात बळकट करायचे, त्यांच्यासोबत भक्कमपणे उभं राहायचं असं ठरवलं आणि मातोश्रीवर जाऊन मी प्रवेश केला आणि राजकारणात सक्रिय झाले. हे सगळं आपल्याला माहिती आहे. आज उद्धव साहेबांचे आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम, तात्यासाहेबांची लेक म्हणून, आपली बहीण म्हणून सारी जनता माझ्या पाठीशी उभी आहे. आणि काही लोक म्हणतात, माझ्यावर टीका करतात की ताई राजकारणात नवखी आहे, ताईला राजकारणातलं काही कळत नाही, ताईला राजकारणातला अनुभव नाही. पण मी आपल्याला सांगते, ते जर माझ्यावर असं टीका करत असतील की ताई राजकारणात नवखी आहे, ताईला अनुभव नाही, तर कदाचित त्यांच्या काही गोष्टी खऱ्या असतील. मला अनुभव नसेल तर कसला अनुभव नसेल? खरंच मला अनुभव नाही भ्रष्टाचाराचा, मला अनुभव नाही टक्केवारीचा, मला अनुभव नाही गद्दारीचा आणि मला अनुभव नाही लाचारीचा. या गोष्टींचा मला खरंच अनुभव नाही. पण मी एक सांगते, मी तात्यासाहेबांची मुलगी आहे, मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी हे सगळं यशस्वी करून दाखवणारच आहे. हे गुण माझ्या जन्मजात आहे. कष्ट करण्याची आणि मेहनत करण्याची माझी प्रवृत्ती आहे, नवीन शिकण्याची माझी प्रवृत्ती आहे, त्यामुळे मी हे करून दाखवणारच आहे. पण तुम्ही जे सांगतात त्या पद्धतीचे विचार मी कधीही घेणार नाही. कधी ऐकलं होतं का आपण सगळ्यांनी तात्यासाहेबांच्या काळामध्ये हे शब्द, टक्केवारी, कमिशन, भूखंडाचा बाजार, हे शब्द ऐकले होते का आपण? कुणी जन्म दिला या शब्दांना? करू शकतात का तुम्ही आतापर्यंत तात्यांसा तात्यासाहेबांवर टीका? आज तात्यासाहेबांना जाऊन पाच वर्ष झाले, कुणी एक माणूस सुद्धा तात्यांवर त्या पद्धतीची टीका करू शकत नाही. काय अधिकार आहे तुम्हाला तात्यांना त्यांचा वारसा म्हणून घेण्याची? का म्हणून आपण तात्यांचा फोटो वापरतात? आपण निष्ठा सोडलेली आहे, आपण तात्यांचा फोटो वापरू शकत नाही, हे मी वारंवार व्यासपीठावरून सांगते आहे. यापुढे अजिबात तात्यांचा फोटो वापरायचा नाही. काय काय कमी केलं होतं तात्यासाहेबांनी तुम्हाला? तात्यासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी तुम्हाला काय कमी केलं होतं? अरे या निष्ठावंत शिवसैनिकांनी जीव ओवाळून टाकला होता. आपण हे सगळं विसरलाय. किती प्रचंड मेहनत घेतली तुमच्या वेळी, पण आपण हे सगळं विसरून आणि कुशाल कोणाचाही विचार न करता आपण इथून निघून गेलात. आणि आता डंके की चोट पे म्हणणाऱ्यांच्या पायाखालची जमीन घसरते आहे. बांधवांनो, हे आपण लक्षात ठेवा. अरे निष्ठेची किंमत तुम्हाला काय कळणार? तुम्ही निष्ठेचा विचारच केला नाही. निष्ठा काही बाजारात विकत मिळते का? मिळते का बाजारात निष्ठा? यांना असं वाटत होतं की बाजारात निष्ठा मिळते म्हणून त्यांनी निष्ठेचा विचार केला नाही आणि खुशाल निघून गेले. पण बांधवांनो, मी आपल्याला एक सांगते, सत्य परेशान होत आहे पर पराजित नहीं. विजय हा आपलाच होणार आहे हे आपण लक्षात ठेवा. होय, छाती ठोकून सांगते मी की मी वारसा तात्यांचा आहे. आणि होय, मी शक्तीपूर्वक सांगते की मी साऱ्या मतदारसंघाला की ही जी काही टक्केवारी आहे, कमिशन आहे, भ्रष्टाचार आहे आणि भूखंडाचा बाजार आहे, याच्याशी जसा तात्यांचा दुरान्वये संबंध नव्हता अगदी तसाच माझा सुद्धा राहणार नाही हे मी शक्तीपूर्वक आपल्याला सांगते. या मतदारसंघामध्ये भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि सर्वांगीण विकास करण्याचं अजेंडा मी काढणार आहे. फालतूचे आरोप प्रत्यारोप आणि दुहीचं राजकारण माझ्या रक्तातच नाही आणि राजकारण राजकारण करणं किंवा राजकारण हा माझा धंदा नाही. तुमचा असेल कदाचित, पण माझा राजकारण धंदा नाही. माझा व्यवसाय खूप व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे राजकारणातून या हे प्रकार करण्याची मला आवश्यकता नाही आहे. हे आपण सगळेजण बघतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हा इतिहास तात्यांपासून आलेला आहे. बांधवांनो, या पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून उद्धव साहेबांनी विधानसभेत पाठवण्यासाठीची एक संधी उपलब्ध करून दिली आहे. मला असं वाटतं हा मतदारसंघातील नारी शक्तीचा सन्मान आहे असं मला वाटतं. बांधवांनो, तात्यासाहेबांनी दिल्लीला जाऊन राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली देशातील शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उच्च गुणवत्तेचं बीटी तंत्रज्ञान उपलब्ध होण्यासाठी एक प्रस्ताव दिला होता आणि जगामध्ये या तंत्रज्ञानापेक्षा सरस आणि नाविन्यपूर्ण संशोधन उपलब्ध असतानाही आपण त्याचा वापर करू शकत नाही.
का की ही मक्तेदारी आपण मोडून काढू शकत नाही का? पण दोन हजार सतरामध्ये राऊत साहेबांनी या विषयावर आवाज देखील उठवला होता आणि तो मुद्दा संसदेत खूप गाजला होता त्यावेळी. परंतु अभ्यास नसलेलं आणि धोरण नसलेलं हे जे काही सरकार आहे त्या सरकारने याची दखल घेतली नाही. तात्यांचा आणि राऊत साहेबांचा तो शेतकऱ्यांच्या प्रतीचा जो काही संघर्ष होता तो मला आजही आठवतोय. बांधवांनो, आपण बघतो की शेतकऱ्याच्या समस्या ज्या आहेत त्या अगदी भयावह आहेत. मग ते खते खतं असतील शेतीत वापरणारे, त्याच्यावरचे जे काही औषधी आहेत त्याच्यावरचा जी एस टी असेल, आधारभूत किमतीचा प्रश्न असेल, कापूस सोयाबीन दराचा प्रश्न असेल, उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढतो आहे आणि उत्पन्न शेतकऱ्याचं कमी होत आहे, शेतकरी कर्जबाजारी होतोय आणि आत्महत्या तर अजिबात थांबायला तयार नाही. शेतीचा अभ्यास नाही आणि शेतीसाठीचं कुठलं चांगलं ठोस असं धोरण नाही, उद्योगासाठीचं धोरण नाही, महिलांसाठीचे काही नवीन कायदे नाही, महिलांसाठी कुठला उद्योग नाही. आरोग्य आणि शिक्षणाकडे तर यांचं शंभर टक्के दुर्लक्ष आहे. यापेक्षा आपल्या मतदारसंघाची अवस्था काही वेगळी आहे का? आपल्या सरकारी दवाखान्याची अवस्था कशी आहे? आपल्या मतदारसंघातल्या शाळांची अवस्था कशी आहे? रस्त्यांची अवस्था तर अगदी भयावह आहे. मग तो पिंपळगाव हरेश्वरचा रस्ता असेल, मग तो कजगाव नागदचा रस्ता असेल किंवा नांद्रा दहिगावचा रस्ता असेल, ग्रामीण भागातल्या शेतरस्त्यांची अवस्था तर इतकी भयानक आहे. मी आता जिथे जिथे जाते प्रत्येक ठिकाणी तोच विषय येतो, काही शेतरस्त्यांचं, पाणंद रस्त्यांचं. पण आता करणार काय? बांधवांनो, माझी हीच विनंती आहे, आपल्याला हा हे सरकार बदलण्याशिवाय आपले कोणतेही प्रश्न संपणार नाहीत, मिटणार नाही. आपल्याला मी आठवण करून देऊ शकते की मागच्या दोन हजार एकोणीसला उद्धव साहेबांनी निवडणुकीच्या अगोदर डिक्लेअर केलं होतं की मी माझ्या शेतकरी बांधवांचं बांधवांना कर्जमुक्त करेल म्हणून. आहे का या सरकारमध्ये हिंमत? उद्धव साहेबांनी डिक्लेअर पण केलं आणि करूनही दाखवलं. आपल्याला कोणते कागदही देण्याची वेळ आली नाही, फक्त एक अंगठ्यावर आपल्या सगळ्यांना कर्जमुक्त केलं होतं. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, पण या सरकारमध्ये अजिबात हिंमत नाही. बांधवांनो, स्वातंत्र्य स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षा वर्षानंतर या मतदारसंघातील समजा पाचोरा असेल, भडगाव असेल, नगरदेवळा असेल, बांबरूड असेल, ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या गावांना दहा दहा बारा बारा दिवसानंतर पाणी येतं.
ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले तरी सुद्धा साधा पाण्याचा प्रश्न तुमच्याकडून होत सोडवला जात नाही. ठराविक उद्देश डोळ्यासमोर ठेवून ठराविकच कामं करणे म्हणजे विकास म्हणायचा का याला? कारण तुमच्या डोक्यामध्ये काही उद्देश असतो, तेवढा विचार करूनच आपण कामं करतात, त्याला विकास म्हणत नसतात. तुम्ही तर या दहा वर्षामध्ये मला तर असं वाटतं विकासाची व्याख्याच बदलवून टाकली आहे. इतके भयानक प्रकार चाललाय. किती उद्योगधंदे उभे राहिलेत आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये? किती लोकांना रोजगार मिळाला? तरुणांच्या हाताला काम मिळतंय का? आरोग्याचा आणि शिक्षणाचा तर विषय अवघड आहे. पुन्हा बेरोजगारांचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे. सिंचनावर कुठलंही काम झालेलं नाही. बापूसाहेबांच्या नंतर कामच झालेलं नाही सिंचनावर. महिलांच्या हाताला काम नाही. अशा असे अनेक अनेक गोष्टी आहेत की त्या या मतदारसंघ त्याच्यापासून वंचित आहे. फक्त रस्त्यांचे कामं करणं, रस्ते उखडणे, बांधणे म्हणजे काही विकास होतो का? इतका भयानक प्रकार आपल्या मतदारसंघात चाललाय. बांधवांनो, बाजार समिती असेल, शेतकरी संघ असेल, एम I D C असेल, ह्याच्या बाबतीत किती खोटे आश्वासनं देत आहेत. दोन निवडणुका होऊन गेल्या, फक्त तेच आश्वासन आश्वासन फक्त आश्वासनच दिलं जात आहे, पण ते काही पूर्णत्वास येण्याचा विषयच आला नाही आतापर्यंत. आता या पाचोरा भडगाव मतदारसंघाने संघाच्या जनतेने तडजोड आणि दहशतीचा राजकारण करणाऱ्यांना चांगलं ओळखलेलं आहे. कारण प्रत्येक वेळी कुठलं काही इलेक्शन आलं, कुठला विषय असेल तर तडजोड होते आणि दहशत हे राजकारण, ह्या प्रकारचे राजकारण या पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या जनतेला जनतेने चांगलं ओळखलेलं आहे. मतदारांना आता तात्यांच्या दहा वर्षाचं जे काही भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त विकासाभिमुख कार्यकाळ होता, त्या कार्यकाळाची आता जनतेला जाण झालेली आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. ते सैरभैर झालेले आहेत. पाच वर्षापासून कुठेही न फिरणारे आता घराघरात पाया पडत फिरतायत. तुमच्या सगळ्यांच्या गावांमध्ये आले असतील. गल्लीबोळात जाऊन बळजबरीने लोकांच्या गळ्यामध्ये रुमाल टाकतात, प्रवेश करतात, प्रवेशाचा खोटा कांगावा करतात. आपल्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडे जाऊन त्यांना आमिष दाखवतायत, तुला काम देतो, तुला हे करतो, असं करून जबरदस्तीने प्रवेश करून घेतायत. ज्याच्या गळ्यात रुमाल टाक टाकून फोटो व्हायरल केलाय ते अक्षरशः त्यांच्या दयनीय अवस्थेवर हसतायत. त्याच्याशिवाय मला असं वाटतं इतक्या लाचारी जी आली त्याशिवाय म्हणजे याच्याशिवाय काय प्रायश्चित्त असू शकते? ही सगळी लाचारी लोकांच्या सगळ्यांच्या लक्षात येते की हे सगळं जबरदस्तीचे प्रवेश चाललेले आहेत.
साहेब, आता हे जेवढे प्रवेश झाले, कुणालाही काही कुठलंही आमिष न देता हे सगळे प्रवेश मनापासून आलेले लोक आहेत. बांधवांनो, आता विरोधक याही पेक्षा खालच्या पातळीवर जाऊ शकतात. त्यांची नैतिकता, त्यांचे आचार विचार पाहता तुम्ही त्यांच्याकडून चांगली अपेक्षा करणं गैर आहे. म्हणून आपण सावध राहा. त्यांच्या भूलथापांना आपण बळी पडू नये, त्यांचा अपप्रचाराला आपण बळी पडू नये, त्यांच्या आमिषाला आपण बळी पडू नये. त्यांच्या पापाचा घडा भरलेला आहे. जनतेचा उद्धव साहेबांवर, तात्यांच्या संस्कारावर आणि आपल्या निष्ठेवर प्रचंड असा विश्वास आहे. त्यामुळे उद्याचा विजय हा आपलाच आहे. दोन वर्ष आपण खडतर परिश्रम केलेले आहेत. बस आता फक्त पुढचे दोन ते तीन महिने आपल्याला अगदी सावध राहायचं आहे. विरोधकांच्या अपप्रचार, भूलथापांना जनतेसमोर आपण उघडं केलं पाहिजे. सोशल मीडियावर आपण सक्रिय असलं पाहिजे. कार्यकर्त्यांना सांभाळा आणि मतदारसंघात सतत आपण आपल्या बूथवर, आपल्या वॉर्डमध्ये सतत संपर्कात राहा, मतदारसंघात सतत संपर्कात राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेरा बूथ सबसे मजबूत ही संकल्पना जी आहे ती आपल्याला प्रभावीपणे राबवायची आहे. बूथचं जे काही नियोजन आहे ते आजपासून तर शेवटच्या दिवसापर्यंत प्रभावीपणे राबवून आपल्याला सर्वाधिक मते आपल्या बूथवर कसे पडतील यासाठीचं आपल्याला सगळ्यांना नियोजन करायचं आहे. त्यामुळे आपण कुणीही गाफील राहू नका. विजय आपला पक्का होणार आहे. सबंध महाविकास आघाडीचं सरकार या देशात, आपल्या महाराष्ट्र राज्यात तर येणारच आहे, याच्यात काडी मात्र शंका नाही. आपल्या सगळ्यांना प्रचंड अशा मोठ्या विजयासाठी मी आपल्याला शुभेच्छा देते. आदरणीय राऊत साहेब, आमच्या विनंतीला मान देऊन आपण मार्गदर्शनासाठी आला त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देते आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. या.